बाबा, तू काही वापर, गुगल पे वापर, फोन पे वापर, नाही तर पेटीएम वापर, पण एक ऑगस्ट पासून तुझे UPI वापरणं लय अवघड होणार आहे. का सांगतो? कारण त्यांनी नवीन नियम बदललेत. पहिला नियम सांग, UPI वरून बॅलन्स चेक करायला ना फक्त तुला पन्नास वेळा परमिशन आणि बँक अकाउंट पंचवीस वेळा दिवसातून चेक करू शकतो. दुसरं महत्वाचं सांगतो, एखादं ट्रान्झॅक्शन केलं आणि ते झालंय का नाही झालंय हे बघायला फक्त तुला दिवसातनं तीन वेळाच परमिशन आहे आणि ते तीन वेळाच रिफ्रेश होणार आहे, हे लक्षात ठेव. नाही तर दहा वेळा खालीवर खालीवर करत बसशील, ते तेवढंच होणार नाही. तिसरं महत्वाचं सांग, ऑटोपेचा जो टायमिंग आहे तो तो सकाळी दहाच्या आधी आणि दुपारी एक ते संध्याकाळी पाच पर्यंत ऑटोपेची रिक्वेस्ट तुला पडणार आहे. चौथं महत्वाचं सांगतो, हे पुढचं लय फायद्याचं आहे. याच्या पुढे तू कुणालाही पेमेंट करताना जर बँक थ्रू करत असेल ना, तर त्या माणसाच्या बँकेचं नाव आणि त्याचं नाव हे तुला पेमेंट करायच्या आधीच भेटणार आहे. कारण ॲपवाल्याची सिस्टीम ही कशी असते हे आपल्याला माहिती आहे. आता हे नियम का बनवले गेलेत? तर याचं पहिलं कारण आहे सर्व्हर लोड कमी करणे आणि सिस्टमचा क्रॅश टाळणे. हे महत्वाचे अपडेट आहे, त्याच्यामुळे पुढच्या वेळेस काळजी घे आणि UPI वापरायची.